मित्रांनो, वासरू लांबून आलेलं आहे, विचारूया कुठून आले आणि आज चांगल्या रीतीनं पळायला वासरून आज अं, गुलाल झालेला आहे. आज बघूया अं, कुठून आलाय तुम्ही?
अ, छत्रपती संभाजीनगरहून आलो.
हम्म.
धोंदलगाव गावाचं आहे आमच्या, वैजापूर तालुक्यामधून.
वासराचं नाव काय?
अ, शंभू.
आज तुम्हाला एवढा लांबून तुम्ही आला आणि वासरानं गुलाल करून दिलेला आहे.
हम्म.
सकाळी किती वाजता इथं आलेला?
सकाळच्याला म्हणजे आम्ही दोन दिवसापूर्वी मैदानामध्ये आलेलो आहे.
हम्म.
कोणाच्या गोठ्यावर वगैरे कुठे थांबलो नाही, डायरेक्टली लोकेशनला आलो. आणि राहिला विषय आमचे सोनू शेठ यांचा इतका पाठिंबा होता आम्हाला का विषयच येत नाही तिथं. आणि आमचे मित्र फॅमिली मेंबर्स ते विषय वेगळाच आहे. अजून काही मित्र वगैरे घरी राहिलेले आहे, पण ते इतकं फोन वगैरे करताय का हद्दीची बाहेर. त्यांना माझ्यापेक्षा जास्त आनंद झालेला आहे. फर्स्ट टाइम म्हणजे मा- पेडगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये आम्ही शंभू आणला होता. आदत असताना ओपनच्या मैदानामध्ये गटपास केला होता. त्यापासून आम्हाला इतका आनंद वाटतोय का लय.
हम्म.
मग त्याच्यानंतर पण सोनू शेटनं नियोजन केलंय. आज पण गाडी क्वार्टर फायनलला दोन नंबरचा मानकरी झाला, लय आनंद राहिला, सांगायचं वेळ नाही.
आता काय होत असतं माहिती आहे का, क्वार्टर फायनल असेल किंवा फायनल असेल, बैल हा पाहणाराच असतो, कारण दोन नंबरला जी गाडी उतरती सेमीला ते बैल पाहणाराच असतो. आणि गुलाल महत्वाचा आहे, मेन गुलाल तुमच्या कपाळी दोन बोट लागलेला आहे.
या गुलाल म्हणजे इतका जवळपास अडीच ते तीन वर्षापासून झटतो आम्ही. आमचा पहिला मेन उपकार म्हणजे आमचा संभाजीनगर एक्सप्रेस तुफान तो एक्सपायर झाला. त्याचं नियोजन पण आ- आबा हेच करत होते झरे आणि सोनू शेटच करत होते. त्याच्यानंतर नियोजन यांनाच केलं आणि त्यांना काहीतरी वाटलं का कल्याण शेट काहीतरी अं, म्हणजे कम अं, गरीब परिस्थितीमध्ये आहे आणि यांना उजाडात कसं आणायचं कसं नाही हे त्यांचं काम होतं आणि त्यांनी मला उजाडात आणलं.
हम्म. आज ड्रायव्हर कोण होते?
तर सोनू शेठ, अं, त्यांचं नाव मेन मुद्दा म्हणजे सोनू शेठ अं, भिकवडेकर.
हम्म.
त्यांना आम्ही शेठ म्हणतो, ड्रायव्हर वगैरे काही म्हणत नाही.
मित्रांनो, सोनी शेट पण आहे ती. आज ड्रायव्हर महत्वाचे असतात. कसं वासरू आज पळायला?
वासरू एकच नंबर पळलं. तर वासरू इथं यायच्या आधी लय जणांनी पायरा कॅन्सल करायचा प्रयत्न केलं, ह्यांना फोन लावून धमकी देणं वगैरे काय काय की वशा तो कशाला पळतोय, त्या बैलाला वासरू कशाला दिलं, तुम्ही वायदे घेताय काय, असं करताय काय. मग ह्यांच्यावर ताण आणण्याचा प्रयत्न केला, पण मला माहित होतं तो बैल किती पळतो आणि हे वासरू किती पळते. मला माझ्या स्वतःवर विश्वास होता, त्यांनी करून दावलं.
हम्म. आता हे आज अं, कोणाकोणाचं सहकार्य होतं?
सहकार्य म्हणजे मालकाचं स्वतः आणि दिलीप शेठ गुटुकडे म्हणून आहे जांभोली त्यांचं. त्यांनी मला विचारले पण नाही वासरू कुठला आहे बाबा, काय आहे, किती पळतंय. त्यांना म्हणलं मी वासरू बोलवतोय, आपल्याला गाडी हाणार शंभर टक्के गाडी राहणार का राहणार. त्यांनी माझ्या विश्वास दावला आणि तिसरे आता काय सगळ्यांसमोर.
आता एवढं लांबून ते आले आणि तुमच्यावर विश्वास दाखवला आणि तुम्ही त्या विश्वासाचा आज अं, सोनं केलेलं आहे.
नाही, त्यांचा ना आमचा कॉन्टॅक्ट कायम असतोय. फक्त मध्यंतरी काळात असं बी झालं की आमचं रिलेशन तोडायचा बी लय प्रयत्न केलं, की ह्यांना माझ्याविषयी काय ते वाढवून सांगायचं, मला त्यांच्याविषयी वाढवून सांगायचं, पण त्यांचा जे माझ्या एवढा विश्वास आहे की सख्या भावा भावाचा पण कोणा एवढा विश्वास नसतो. मी सांगितल्याशिवाय तो बैल बी घरातनं कुठलं बाहेर काढत नाही. तिथं जर त्यांचं बिनजोड जर खेळ झाला तर ती मला विचारल्याशिवाय बैल देत नाही.
आता त्या भागात तुमच्या आणि ह्या भागात, ह्या त्या भागात अं, कुठल्या ह्यात पळतो प्रकारात?
त्या भागामध्ये सरासरी जास्त आम्ही बिनजोडच्या मैदानामध्ये पळतो, पण आतापर्यंत त्याचे तीस बिनजोड कंप्लीट झालेलं आहे, दोनच बिनजोड पडलेलं आहे. पण त्याच्यानंतर असा अंदाज वाटला मना माझ्या मनामध्ये का तिकडे बिनजोड पळण्याऐवजी तीन फेरे पळून बघू आपण, तीन फेऱ्यामध्ये किती पळतो आणि किती नाही. आणि राहिला विषय तर दोनच गाड्या पळतात, तिथं दहा गाड्या पळतात. दहा गाड्यामध्ये कोण पाण्यात आणि कोण वर हे आपल्याला ताबडतोब कळतं. तर आज आम्हाला ते कळालं, चांग चांगले मस्त गाड्या लागल्या टॉपच्या आणि त्यापैकी आपली पण गाडी मस्त पळाली.
सेमीला नऊ नंबर तासावर सेमी पास केला.
मग आता आज अं, त्यांनी सांगितलं नऊ नंबर तासावरनं, वाटलेलं का आज अं, दोन नंबरला गाडी क्वार्टर फायनलला राहील?
ते त्यांना डायरेक्टली आम्हाला तळामध्येच सांगतात, ते गाडी सोडायच्या ऐवजीच सांगतात. गट जर निघायचा ठरला, कल्याण शेठ गट निघला, सेमी जरी म्हटलं तर सेमी निघली त्या अगोदरच सांगतात तळामध्ये आम्हाला, म्हणजे विषय येत नाही तिथे काहीच असं.
आता आज अं, तुमची टीम आहे ना भरपूर खुश आहे, कारण एवढ्या लांब दोन दिवस मुक्काम केला आणि त्या वासराने ती जाणलं.
हा, कारण कसं ते वासरू कंटिन्यू बघत राहतं मला. माझं काय दोन नंबरचा धंदा नाही, काय नाही, शेती वगैरे काय नाही, मी पोटपूजा करतो, म्हणजे स्वतः अं, धंदा मजुरी करूनच त्याला लहानचं मोठं केलंय. आणि राहिला विषय खर्च पाण्याचा, अफाट खर्च आहे, तो मला कंटिन्यू बघत राहतो. त्याचे रनिंग वगैरे कंटिन्यू, व्यायाम वगैरे कंटिन्यू मी घेत असतो. त्याला मालकाला मालक काय करतो आपल्यासाठी त्याला आज कळालं आणि ते आज त्यांना सिद्ध करून दाखवलं बस.
आता इथून पुढे कसं नियोजन असेल? आता घाटावर तुम्ही तीन फेऱ्यात पळायला लागला.
नाही, आता इथून पुढे नियोजन ते राहील, ते सोनू शेठच्या हातातच राहील, आमच्या हातात काही नाही. शंभू त्यांचाच, आम्ही हाय म्हणून असं समजत नाही, त्यांचा विषय संपला.
आता अजून कोण बोलणारे सहकार्य आहेत का? कारण आनंद भरपूर आहे आज.
आनंद भरपूर आहे. आणि आमचे अनिकेत भाऊ.
हम्म. काय सांगचाल अनिकेत भाऊ, आज आज गुलाल लागला कपाळ?
नाही, आज खूप आनंद आहे. वासरांनी सगळी कसर आमची आली पूर्ण करून दिली इच्छा. वाटत होतं फायनल राहील, पण मग थोड्या कारणामुळं नाही राहिली फायनलला गाडी. बस झालं, आम्हाला गुलाल लागत होता तेवढं बस.
मित्रांनो, आपण शुभेच्छा करूया त्यांच्या टीमला आणि मालकांना आणि त्याला की असाच कायम गुलाल होत राहील. धन्यवाद.
धन्यवाद.